नमस्कार. आपल्या शेतातील विहीर व बोरवेल नोंद सातबारावर करा, ते पण आपल्याच मोबाईलद्वारे. विहीर व बोरवेल नोंद सातबारावर स्वतः करणे शेतकऱ्यांकरता आता शक्य झाले आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या शेतातील विहीर व बोरवेलची नोंद करायची असते, परंतु नेमकी कुठे करायची हेच कळत नाही. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना स्वतः विहीर व बोरवेल नोंद करण्याची सुविधा ईपीकपाहणी D C S mobile app मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कुठेही न जाता तुम्ही स्वतः आपल्याच मोबाईलवरून विहीर, बोरवेल सह पडचे बरेच पर्याय उपलब्ध आहे. येथून तुम्हाला आवश्यक असलेला पड प्रकार ड्रॉपडाऊन मधून निवडा करून नोंद करू शकता. नोंद करण्यासाठी होम पेज वरील कायमपड चालू पड नोंदवा या टॅबवर क्लिक करा. सुरुवातीला नोंदणीचा दिनांक आपल्याला आपोआप दर्शविला जाईल. खाते क्रमांक निवडा, गट क्रमांक निवडा, कायमपड चालू पड प्रकार ड्रॉपडाऊन मधून निवडा. मित्रो, पड यावर क्लिक केल्यास पडचे अनेक पर्याय आपल्याला इथे उपलब्ध होतील. त्यापैकी हवा असलेला पर्याय ड्रॉपडाऊन मधून निवडा. महत्वाचे, बऱ्याच जणांना बोरवेल यादीमध्ये दिसत नाही, त्यांनी बोरवेल करता उपनलिका पड हा पर्याय निवडा करा. पडचा फोटो घ्या, स्वयं घोषणापत्र यावर क्लिक करून सबमिट करा. नोंदणी केल्यानंतर चाळीस तासानंतर नोंद थेट तुमच्या सातबाऱ्यावर दिसणार. मित्रो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शेतातील विहीर व बोरवेलची नोंद स्वतः सातबाऱ्यावर करू शकता. धन्यवाद.